नमस्कार, लाईव्ह क्लासमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हाय स्वातीताई, नमस्कार. क्लासमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? आवाज येतोय का? एकदा सांगा. हॅलो. राधे राधे ताई नमस्कार, खूप स्वागत आहे सगळ्यांना. व्हिडिओ क्लिअर दिसतोय, आवाज येतोय?
6 इंच. आपण 36 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग इथे दाखवते मी. ब्लाऊजवर मापं कशी घेतली या अगोदर मी शिकवलेलं होतं, पण हे ब्लाऊज मी कटिंग करत होते म्हणून मी हे लाईव्ह सुरू केलंय, जेणेकरून ज्यांना माहिती नसेल किंवा नवीन मेंबर असतील तर बघितल्यानंतर त्यांच्या व्यवस्थित लक्षात येईल त्यासाठी.
ओके, तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच. हे डबल फोल्ड करून अस्तर घेतलंय मी आणि त्यावरती मापा टाकते. तर ही जी बंद बाजू आहे त्या बाजूने मापा टाकायचे, ओपन बाजू समोर आहे. तर इथे 14 इंच पूर्ण उंची आहे प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी पाठीमागच्या भागामध्ये आपण वाढवत असतो. तर टोटल उंची घ्यायची 15 इंच. शोल्डर घेणार मी 5.5 इंच. ब्लाऊज जर मुंडा आपण मोजून घेतला तर मुंडा होता 6.5 इंच. त्यानंतर छाती घेर टाकून घ्यायचा. तर छातीचा चौथा भाग होता 9 इंच, तर आहे तेवढा टाकून घ्यायचा. त्यामध्ये 1.5 इंच किंवा 2 इंच तुमच्या आवडीनुसार तुम्ही शिलाई मार्जिन वाढवू शकता. तर इथे मी 1.5 इंच वाढवते, तुम्ही पाहिजे तर एक्स्ट्रा 2 इंच पण घेऊ शकता. त्यानंतर कंबर फिटिंग टाकून घ्यायची. तर कंबर फिटिंग 8 इंच होती, प्लस पाठीमागच्या टक्ससाठी 1 इंच आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच. मुंड्याला आकार देण्यासाठी मुंड्यामध्ये घ्यायचं तिरकं 1.5 इंच. त्यानंतर जो काही मुंडा असेल त्याला हाफ करायचं, मध्ये पॉइंट काढला की तिथून आकार द्यायला सुरुवात करायचं. गळा रुंदी घेते मी इथे 2.25 इंच. पाठीमागच्या गळ्याची उंची होती 10 इंच. खालच्या बाजूने रुंदी घेते मी 3 इंच. इथे मी डिझाईनचा गळा बनवणार, त्यासाठी फक्त इथे चौकोन आखून दाखवला. नंतर डिझाईनचा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला नंतर दाखवेल. आता फक्त आकार देण्यासाठी बॉक्स बनवून गोल आकार दिला किंवा चौकोनी दिला तरी चालतो.
सारिका ताई हाय, नमस्कार. क्लासमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज खूप लवकर लाईव्ह आल्या ताई. ताई ब्लाऊज कटिंग चालू होती, तसं आपल्या क्लासमध्ये हा पॅटर्न झालेला आहे, पण ब्लाऊज कटिंग चालू होती तर मग मी लाईव्ह सुरू करून दिला. म्हणजे ज्या मेंबरचा मिस झालेला असेल अगोदरचा लाईव्ह तर त्यांच्या लक्षात येईल त्यासाठी. हाय नमस्कार. आज दुपारी जो आहे आपण ड्रेसचा घेणार आहे, तर मग ही कटिंग सुरू होती तर मग लाईव्ह सुरू केलं. तब्येत बरी नाही का ताई अजून? काळजी घ्या. हो बरी आता, थोडाफार खोकला आहे. म्हणाली हाय नमस्कार. तर बघा पाठीमागचा जो पार्ट आपण कट केला होता तो या दुसऱ्या अस्तरवर ठेवून घेतला. अस्तर मी डबल घेतला इथं. आणि जसं तुम्हाला माहिती आहे प्रिन्सेस कटला खालच्या बाजूने आपण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडत असतो आणि समोरच्या बाजूने पण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडत असतो. तर तसंच सेम माप टाकून घ्यायचं. इकडे हुक बटन पट्टीसाठी अर्धा इंच घेतलंय आणि खाली टक्सला मार्किंग करण्यासाठी अर्धा इंच घेतलंय. ठीक आहे, बाकी जसं पॅटर्न आहे तसं आखून घ्यायचं.
मागची जेवढी गळा रुंदी असेल तेवढीच गळा रुंदी घ्यायची आणि हे जे एक्स्ट्राचं आहे अर्धा इंच ते सोडून पुढे गळा रुंदी टाकायची असते. आता हे जे पाठीमागचं पॅटर्न आहे ते मी काढून घेते. परत एकदा मेंबर असतील व्यवस्थित लक्ष द्या. समोरून मी अर्धा इंच घेतलेला आहे एक्स्ट्रा आणि खाली पण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे. त्यानंतर जसं पॅटर्न आहे तसं मी आखून घेतलं. आता हा जो पाठीमागचा भाग आहे बाजूला काढून घेऊया, समोरची मार्किंग करून घेऊया. तर जो गळा आहे तो आहे 6 इंच, तर मी ते 6 वर मार्किंग करून घेते. खालची जी गळा रुंदी आहे आडवी ती आपण घेणार 2.5 इंच, वरती आपण 2.25 घेतलेली आहे. त्यानंतर मुंडा खोलून घ्यायचा समोरचा. तर अगोदर बॉक्स बनवून घ्यायचा जो काही तुम्ही मुंडा घेतला असेल. तर पाठीमागच्या बाजूला आपण 1.5 इंच घेतलं होतं तिरकं, समोरच्या बाजूला घ्यायचं 1 इंच, दोन्हीमध्ये अर्धा इंचाचा गॅप यायला हवा. ठीक आहे. त्यानंतर आता टक्स पॉइंटची मार्किंग करून घ्यायची. तर इथून घेतलंय मी 3.5 इंच. शोल्डरच्या मधोमध टेप ठेवून आपण टक्स पॉइंटची मार्किंग करायची. तर छातीचा चौथा भाग आहे 9 इंच प्लस त्यामध्ये 1.5 इंच म्हणजे 10.5 वर आपला टक्स पॉइंट येतो. कोणत्याही साईजचा टक्स पॉइंट कसा काढायचा या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शिकवलेलं आहे. इकडून घ्यायचं आपण 3.75 इंच, एक सरळ लाईन ड्रॉ करून घ्या. हे जे दोन्ही पॉइंट आपल्याला मिळाले त्यामध्ये सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता इथे मी घेते पुढे 1.5 इंच, 1.5 1.75 घेऊ शकता, इथे 1.5 इंच घेते. त्यानंतर उभा पण घ्यायचा आहे आपल्याला 2 इंच.
ठीक आहे, इथून इथपर्यंत आपण घेतला 2 इंच. आता प्रिन्सेस कटला आकार देऊन घ्यायचा. हे बघा, या पद्धतीने प्रिन्सेस कटला आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर हे जे खालचं एक्स्ट्रा माप वाढवलेलं असतं ते आपण तिरकं कट करायचं. ते फक्त आपण टक्स पुरतंच वाढवलेलं असतं. हे बघा, फक्त आपल्याला तो टक्स पुरताच कपडा पाहिजे. त्यानंतर असा तिरका कट करून घ्यायचा. तर इथे बघा, आता आपण जेवढं मार्किंग इथे केलेलं असेल, 1.5 इंच असेल, 2 इंच असेल, तेवढंच मार्किंग तुम्हाला इकडे एक्स्ट्रा कपडा वाढवून घ्यायचा असतो, कारण हा कपडा टक्समध्ये गेल्यानंतर तिथे हा कपडा कमी होतो. त्यासाठी समोरच्या भागामध्ये इथे जो काही तुम्ही टक्स घेतलेला असेल तो तुम्ही इकडे वाढवून घ्यायचा कपडा. इंदुताई हाय, नमस्कार ताई. आज सकाळी सकाळी लाईव्ह का? हो ताई, आज सकाळी सुरू केलाय. इकडे पण आपण घेणार 1 इंच आणि इकडे घेणार आपण खालच्या बाजूने 1.5 इंच. कंपल्सरी कुठल्याही प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये तुम्हाला साईडने हे माप वाढवायचंच आहे. काय म्हणताय ताई? बरं झालं, तुम्ही कशा आहात? ताई मी छान मजेत, आता बरं वाटतंय, आता काम सुरू केलंय, आता ठीक आहे तब्येत. तर क्रॉस घेतलं, त्या साईडने पण क्रॉस करायचं. इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं, जिथं समजलं नाही तिथे विचारू शकता. तर आपण ही 36 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग केली. मापाला कटोरी ब्लाऊज होतं आणि त्यानुसार आपण फक्त मापं घेतले, छाती फिटिंग. आणि स्वाती चव्हाण एकदा परत सांगाल का?
ठीक आहे ताई, परत एकदा माप तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते. मी अगोदर ब्लाऊजवर घेतले, आता तुम्हाला असे तोंडी मी सांगते आपण कुठे किती माप घेतलं, तर वाटल्यास नोट करून घ्या. हा पॅटर्न आपण क्लासमध्ये अगोदर 1-2 वेळेस झालेला आहे, पण इथे मी ब्लाऊजची कटिंग करत होते तर काही नवीन मेंबर पण आपल्याला ॲड झाले, त्यांच्यासाठी मग मी हा अचानक लाईव्ह सुरू केला. मेसेज वगैरे ते केला नाही मी, तर 2 वाजता पण क्लास होईल. पण आता मी परत एकदा सांगते, ज्यांनाही लक्षात आलं नसेल, जिथं समजलं नाही तिथे तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे, तर बघा अगोदर मी पाठीमागचा भाग तुम्हाला टाकून दाखवते म्हणजे व्यवस्थित लक्षात येईल. बघा आता हे पाठीमागचा पॅटर्न मी इथे टाकून दाखवला. ठीक आहे, तर व्यवस्थित सगळ्यांनी लक्ष द्या. अगोदर टाकली आपण पूर्ण उंची, तर ब्लाऊजची पूर्ण उंची होती 14 इंच, प्लस त्यामध्ये 1 इंच वाढवून घेतलं. कंपल्सरी आपण 1 इंच वाढवत असतो, तर 15 इंच पूर्ण उंची घेतली. त्यानंतर शोल्डर मी इथे घेतलंय 5.5 इंच, 36 साईजसाठी 5.5 इंच शोल्डर टाकलंय. मुंडा मी ब्लाऊजवरती आपण 6चा मुंडा घेतो सरासरी, पण ब्लाऊजवरती मुंडा जास्त होता, 6.5चा मुंडा होता, तर मग मी इथे 6.5चाच घेतलेला आहे. हा बघा 6.5चा मुंडा घेतला. त्यानंतर छातीचा चौथा भाग टाकला, शोल्डर आणि मुंड्याचं माप टाकल्यानंतर छातीचा चौथा भाग होता 9 इंच, तर 9 आणि प्लस 1.5 इंच मी इथे वाढवून घेतले. पाहिजे तर तुम्ही 2 इंच पण वाढवू शकता. ठीक आहे, त्यानंतर कंबरचं माप घेतलं, तर कंबर होतं 8 इंच फिटिंग आणि पाठीमागच्या टक्ससाठी घेतलं मी इथे 1 इंच 9 पर्यंत, आणि आपण ती जेवढी फिटिंग घेतली 1.5 इंच तेवढीच खालच्या बाजूने पण घ्यायची. पाहिजे तुम्हाला जास्त हवं असेल फिटिंग तर तुम्ही 2 इंच पण एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेऊ शकता. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. त्यानंतर मोंढ्यामध्ये तिरका आकार देण्यासाठी 1.5 इंच पाठीमागच्या भागाला माप टाकलं, तिरकं 1.5 इंच. त्यानंतर मोंढ्याला आकार देऊन घेतला आणि इथे मी डिझाईनचा गळा बनवणार आहे, तर मग मी इथे गळा कट केलेला नाही, तो पण तुम्हाला दाखवेल मी. त्यानंतर हे पॅटर्न जसं आहे तसं मी आपण दुसऱ्या अस्तरवरती, आता हे जे खालचं अस्तर ते पण मी डबल फोल्ड करून घेतलं. त्यानंतर हे पाठीमागचा जसा आहे दाखवून घेतला. फक्त काय केलं, त्या बाजूने ही बंद बाजू असते, या बाजूने अर्धा इंच माप आणि ही जी खाली आहे या अर्धा इंच माप एक्स्ट्रा घ्यायचं असतो समोरच्या भागामध्ये.